मी ॲडव्होकेट विक्रम सावळे, बार्शी ॲग्रोपार्क नर्सरीचा ओनर आणि नर्सरीच्या माध्यमातून हजारो शेतकऱ्यांपर्यंत आम्ही भाजीपाल्याच्या रोपं पुरवतो. आज KVKच्या या कृषक प्रदर्शनामध्ये अतिशय थक्क करणाऱ्या गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळाल्या. विशेषतः AI टेक्नॉलॉजीचा वापर जो पथदर्शी या प्रदर्शनामध्ये मांडला गेला. मला असं वाटतं की एकूण एक देशासाठी भूषण असणारं हे प्रदर्शन लोकांसाठी अतिशय उपयोगी आहे. तरुणांची विशेषतः कृषी क्षेत्रामध्ये असलेली घौडदौड आणि एकूण त्यांना या टेक्नॉलॉजीचा वापर करता आल्यामुळं आता शेती फक्त अडाणी शेतकऱ्यांसाठी नाही, तर आता सुशिक्षित लोकांसाठी शेती म्हणून खऱ्या अर्थाने आता प्रभावी ठरणार आहे. परत एकदा असा आशावाद वाटतो की परत एकदा कृषी क्षेत्राचे दिवस 50 वर्षापूर्वी जे दिवस होते ते या 100% आल्याशिवाय राहणार नाही. आणि या कृषकच्या माध्यमातून आज आमचे तुषारजी जाधव आहेत की त्यांनी ज्या एक्झॉटिक प्लांट्स या ठिकाणी एस्टॅब्लिश किंवा दाखवले आम्हाला त्याच्या बाबतीमध्ये की पहिल्यांदाच आम्ही ह्या सगळं पाहतोय. आणि माझ्या फार्मर्सला, शेतकऱ्यांना, आमचे जे काही नर्सरी असोसिएशन आहे सोलापूर किंवा धाराशिव जिल्ह्यातलं, या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत ही टेक्नॉलॉजी निश्चितपणे घेऊन जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. एक सेन्सर आहे की जेणेकरून तुमचं टेम्परेचर, त्याचबरोबर जमिनीतला ओलावा, आर्द्रता आणि एकूण त्याचा कीटकनाशकांवर होणारा परिणाम या संभाव्य गोष्टींची आधी माहिती देतो आणि तुम्हाला त्या ठिकाणी प्रिकॉशनरी प्रिव्हेंटिव्ह बेसिसवर बरंच काही करता येतं. त्याचबरोबर उत्पादित झालेला मालसुद्धा मार्केटमध्ये कुठल्या घालावा या इथपर्यंत एका प्लॅटफॉर्मवरनं ही टेक्नॉलॉजी त्यांनी अद्ययावतपणे लोकांच्या समोर आणली. मला असं वाटतं या KVKनं फक्त महाराष्ट्रातल्या नाही, देशातल्या नाही, तर जगभरातल्या तुम्हाला मी सांगतो कृषी क्षेत्राला तुम्हाला सांगतो उत्तेजना दिलेलं आहे आणि एक आश्चर्यदर्शक काम अतिशय तुम्हाला सांगतो चांगल्या पद्धतीनं KVKने या लोकांच्या समोर आणलेलं आहे. मी त्यांचा खूप खूप मनापासून शेतकरी वर्गाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद.